Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर आज मी तुम्हाला किचन टूर दाखवणार आहे. तर बघा तुम्ही आज माझा किचन टूर कसा आहे आणि मी किचन कसा ठेवलेला आहे आणि त्याची मांडणी पण ही कशा पद्धतीने केली ते पण तुम्ही पाहू शकता. तर ही आमच्या वरच्या फर्निचरच्या कपाटा आहेत मैत्रिणींनो. आणि मी तिथं त्या ज्या प्लॅस्टिकच्या बरण्या, त्याच्या परत त्याच्या खाली जे स्टीलचे डब्बे वगैरे हे सगळं ठेवलं आहे. आणि इथं ग्लास आणि खालच्या याच्यामध्ये काचेच्या वस्तू आहे, जसे की चिनीच्या वाट्या, काचेच्या वाट्या, काचेचे ग्लास अशा प्रकारे व्यवस्थित रचलेलं आहे. आणि इथं पण मी आता जसं की कपबच्छांचा सेट असतो आपला, किंवा काही प्लॅस्टिकचे डब्बे असतात किंवा काही स्टीलचे डब्बे, अशा जे आपल्याला कधी म्हणजे खूप दिवसानंतर काढायचे आहेत अशा वस्तू मी इथं ठेवून दिलेल्या आहेत, ज्या डेली लागत नाही अशा वस्तू पॅक करून. आणि त्याच्यानंतर मग मी इकडच्या साईडला वरच्या साईडला मिक्सरचे जे दोन भांडे आहेत ते ठेवलेले आहे. आणि त्याच्या साईडला पातेली वगैरे आणि खाली एक डब्बा, गाळणी, परत लाटणं आणि पाटलं हे पण ठेवलेलं आहे मी. कारण लाटणं आणि पाटलं मी काही बाहेर ठेवत नाही किंवा उघडं ठेवत नाही, कारण बाहेर कसं असतं पाली वगैरे काही काही फिरत असतं, म्हणून मी कपाटमध्येच ठेवत असते. आणि त्याच्या परत ते वरती आता त्याच्या बाजूला महा किचनचा मधला टूर आहे. आता पहा तुम्ही इथं पाहू शकता माझी किचन, इथं बाजूला एका साईडला शेगडी आहे, परत कब्बच्चांसाठी जे शिकं लागतं ते शिकं ठेवलेलं आहे मी. हा आपला गॅस ओटा आहे, गॅस आहे आणि हांड्यावर ग्लासांचं वगैरे ठेवलं आहे, बाजूलाच माठ आहे आणि इथं फिल्टर वगैरे लावलेलं आहे. नंतर त्याच्या शेजारीच एक टिपो आहे काचेचा, त्याच्यावर आम्ही मिक्सर ठेवलेलं आहे आणि त्याच्या खालीच लसूण, परत त्याच्या खालीच कांदे वगैरे, कारण आपल्याला ह्या रोज आणि डेली लागणाऱ्या वस्तू आहे, मग म्हणून त्या जवळच राहू द्याव्या लागतात किचनमध्ये, कारण त्याच्याशिवाय लसूण आणि कांद्याशिवाय तर कोणतीच गोष्ट पॉसिबल नाही आहे. आणि प्रत्येक वेळा बाहेर किंवा वरती किंवा मागच्या रूममध्ये घ्यायला जाणं ते पण काही शक्य होत नव्हतं, मग म्हणून ते पण तिथंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे दोन पाण्याचे भांडे जे आम्ही स्वयंपाकासाठी यूज करतो. प्यायला तर आम्ही फिल्टरचंच पाणी यूज करत असतो, पण मग स्वयंपाकाला आपल्याला दुसरं साधं पाणी भरून ठेवावं लागत असतं. त्याच्यानंतर आम्ही या ट्रॉल्या ज्या केलेल्या इथं आम्ही काही भांडे वगैरे ठेवलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटत असेल की भांडे हे ठेवलेले आहे तर काही घाण होत नाही, किंवा वरच्या कपाटींमध्ये पण आपण काही प्लॅस्टिकच्या बरण्या किंवा जे काही भांडे ठेवले तर काही टेन्शन नाही, काही घाण होत नाही, तसं नसतं. तर आपल्याला ते वरच्या कपाटी असो, ट्रॉल्या असो, ते पण आपल्याला साफ करावं लागतं, तरच ते पण चांगलं दिसत असतं. आणि हे पाहिजे चहा साखरचे डबे वगैरे मी जवळच ठेवलेले आहे, कारण की मग आपल्याला चहा, साखर, मसाला डबा ह्या डेली लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या एकदम जवळ पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकदम एक काही 1-2 मिनिटामध्येच त्या वस्तू घेता आल्या पाहिजे आणि इकडे तिकडे जायला पण उशीर होत नाही. आणि मग आपल्याला जर सगळ्या वस्तू जवळ राहिल्या तर आपल्याला कामांना पण सगळं सोयीस्कर पडतं. आणि तिथं काय म्हणतात आपलं सिलेंडर वगैरे आणि डबे वगैरे ठेवलेले पिठाचे. त्याच्या परत तिकडे कोपऱ्याला एक स्टीलचा रॅक टांगलेला आहे, त्याच्यामध्ये भांडी आहे आणि परत त्याच्यावरती ही पडदी आहे. तरी तर सगळे आम्ही स्टीलचे डबे आणि ॲल्युमिनियमचे डबे हे ठेवलेले आहे. तर किचन लहान असल्यामुळे आम्हाला किचन हा खूप लहानच वाटतो आणि खरंच किचन आमचा लहान आहे म्हणून आम्हाला वस्तू एवढ्या अशा प्रकारे आम्ही ॲडजस्ट केलेला आहे. आणि तेच नाही तर हे फक्त आमच्या आईन त्यांचेच भांडे, माझे भांडे तर अजून मी लावलेच नाही आहे, कारण हे आज भांड्यांना व्यवस्थित जागा असू द्या म्हटलं, बाकीच्या भांड्या अजून कुठे ठेवायचा तो मोठा प्रश्न असतो. तर हे पहा मैत्रिणींनो, कधीही आपला किचन हा एकदम स्वच्छ असला पाहिजे, कारण किचन जर स्वच्छ राहिला तर आपल्याला पण स्वयंपाकाला आणि बाकी सगळ्या गोष्टींना एकदम प्रसन्न वाटत असतं. त्याच्यानंतर हे पहा, एका बाजूला किचन, जे पाण्याचे भांडे होते त्याच्या बाजूलाच मी फ्रीज पण ठेवलेलं आहे. आणि फ्रीजमध्ये आम्ही उडदाचे पापड, आपण उडदाचे पापड कधी फ्रीजमध्येच ठेवायचे, कारण पावसाळ्याचे उडदाचे पापड जर आपण बाहेर ठेवले ना तर मग त्यांना असं बारीक आड्यांसारखं लागून जातं आणि हे सहसा तरी पावसाळ्यामुळे उडदाचे पापड हे बाहेर खराबच होत असतात. आणि हे पहा, इथं खाली आम्ही समजा आता मूग, चवळी, जसं की रवा, भगर ह्या ज्या वस्तू असतात ना त्या पण आम्ही तिथं ठेवून दिलेल्या असतात फ्रीजमध्ये, जेणेकरून त्याला पण धनुरं किंवा काही असं पडू नये किंवा काही खराब होऊ नये वस्तू, म्हणून आम्ही व्यवस्थित ठेवलेलं असतं. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा किचन टूर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.